नमस्कार मंडळी, welcome back to Fashion TV Marathi. सध्या बऱ्याच जणी या डेली वेअरसाठी किंवा बाहेर येण्या जाण्यासाठी साडीऐवजी ड्रेसचा किंवा कुर्तीचा वापर करताना दिसून येतात आणि आपल्याला कम्फर्टेबल वाटेल अशा प्रकारचे कपडे आपण डेली वेअरसाठी वापरत असतो, मग ती गाऊन असो, कुर्ती असो किंवा ड्रेस. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेले समर स्पेशल कॉटन कुर्तीचे काही लेटेस्ट डिझाईन पाहणार आहोत. सध्या अशा प्रकारच्या कॉटनच्या कुर्ती खूप ट्रेंडमध्ये आहेत. सध्या कॉटनच्या कुर्तीजमध्ये floral printed, block printed, animal printed असे बरेच प्रकार बघायला मिळतात आणि या कॉटनच्या कुर्तीजमध्ये सध्या अशा प्रकारच्या वी नेक पॅटर्नच्या कुर्तीज या जास्त ट्रेंडमध्ये आहेत. आणि या कॉटनच्या कुर्तीजमध्ये सध्या अशा प्रकारच्या व्हाईट कलरची डेकोरेटिव्ह लेस असलेल्या कुर्ती या जास्त प्रमाणात बघायला मिळतात. या कलरफुल कॉम्बिनेशनच्या कॉटनच्या कुर्तीज या घातल्यानंतर खूप रिच आणि एलिगंट वाटतात. जर तुम्हाला सिम्पल नेकच्या कुर्तीज आवडत नसतील तर यामध्ये अशा प्रकारच्या कॉलर नेकच्या कुर्तीज देखील बघायला मिळतात. कुर्तीसोबत नेहमी लेगिन्स न वापरता त्यासोबत आपण कोणत्या प्रकारच्या पॅन्ट्स वापरू शकतो याबद्दलचा सेपरेट व्हिडिओ देखील तुम्ही चॅनलवर पाहू शकता. सध्या या कॉटनच्या कुर्तीजमध्ये V neck, simple neck, Chinese collar, shirt collar असे बरेच प्रकार बघायला मिळतात आणि यामध्ये सध्या कलर आणि प्रिंट्सचे देखील भरपूर पर्याय उपलब्ध आहेत. रोजच्या वापरासाठी तसेच कॅज्युअल वेअरसाठी अशा प्रकारच्या लेटेस्ट कॉटनच्या कुर्तीज या बेस्ट ऑप्शन आहेत. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण सगळ्या साड्यांवर मॅच होणाऱ्या अशा ब्लॅक ब्लाऊजचे काही नवीन डिझाईन पाहिले. जर तुम्ही अजून तो व्हिडिओ पाहिला नसेल तर तो व्हिडिओ देखील नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.